नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा घटक आहे संत परंपरा. यावर तुम्हाला मराठीतच नाही तर परिसर अभ्यासामध्ये देखील प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. संत ज्ञानेश्वर यांचे संपूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. यांचा जन्म इसवी सन 1275 साली भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील पैठणजवळ असलेल्या आपेगाव या गावात झाला. समाधीस्थळ पुणे जिल्ह्यातील आळंदी इंद्रायणी नदीच्या काठी आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेले ग्रंथ. इसवी सन 1290 साली भावार्थ दीपिका नावाचा ग्रंथ लिहिला. यालाच आपण ज्ञानेश्वरी असं देखील म्हणतो. हा ग्रंथ श्रीमद भगवत मराठी अनुवाद होता. या ग्रंथाद्वारे ज्ञानेश्वरांनी संस्कृत भाषेतील ज्ञान प्राकृत भाषेत सर्वांना समजेल अशा पद्धतीने दिले. ठिकाण होतं नेवासा, जे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. याशिवाय अमृतानुभव 800 ओव्या, चांगदेव पासष्टी, अनेक अभंग, पसायदान व हरिपाठ यांचीही रचना संत ज्ञानेश्वर महाराजांनी केलेली आहे. त्यांच्या काही महत्त्वाच्या ओव्या, अभंग आहेत पुढीलप्रमाणे. माझा माझा मराठीचा बोलू कौतुकी, परी अमृतातेही पैजा जिंकी. पैल तोगे काऊ कोकताये, शकून गे माहे सांगताये. रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी. रुणु झुनू रुणु झुनू रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा. अशा पद्धतीच्या ओव्या, अभंग हे प्रसिद्ध आहेत. पुढील संत आहेत संत एकनाथ महाराज. यांचं पूर्ण नाव एकनाथ सूर्यनारायण कुलकर्णी. पंजोबा होते यांचे भानुदास महाराज. जन्म इसवी सन 1533 मध्ये पैठण या ठिकाणी झाला. गुरु जनार्दन स्वामी. समाधी फाल्गुन वैद्य षष्ठी शके 1521, 26 फेब्रुवारी इसवी सन 1599 या दिवशी संत एकनाथांनी देह ठेवला. फाल्गुन वैद्य हा दिवस एकनाथ षष्ठी म्हणून सुद्धा ओळखला जातो. आपण ती साजरीही करतो. संत ज्ञानेश्वरांच्या नंतर सुमारे 250 वर्षांनी एकनाथ महाराजांचा जन्म झाला. बये दार उघड असे म्हणत नाथांनी अभंगरचना, भारूड, जोगवा, गवळणी, गोंधळ यांच्या साहाय्याने जनजागृती केली. एकनाथ हे संतकवी, पंतकवी व दंतकवी होते. त्यांनी आपल्या साहित्याद्वारे जनतेचे रंजन व प्रबोधन केले. ते एका जनार्दन म्हणून स्वतःचा उल्लेख करत. एका जनार्दनी ही त्यांची पदवी मानली जाते.
संत एकनाथ महाराजांची ग्रंथसंपदा. एकनाथी भागवत, भागवत पुराणातील 11व्या स्कंदावर ओवीबद्ध मराठी टीका. भावार्थ रामायण, 40,000 ओव्या, हिंदीसह अनेक भाषांत भाषांतरे आहेत. एकनाथी अभंग गाथा, चिरंजीव पद, रुक्मिणी स्वयंवर, शुकटक टीका, आत्मबोध, आनंद लहरी, हस्तमालक टीका, चतुर्श्लोकी भागवत, मुद्राविलास, लघुगीता, अनुभवानंद बिद्रावळी, संत एकनाथ महाराज कृत हरिपाठ, एकूण 25 अभंग आहेत. समाजाच्या जागृतीसाठी अभंग, गवळणी व भारुडे यांची रचना. ज्ञानेश्वरीच्या उपलब्ध प्रतींचे शुद्धीकरण सुद्धा एकनाथ महाराजांनी केलेले आहे, ते पण 250 वर्षांच्या नंतर. संत ज्ञानेश्वरांच्या आळंदी येथील समाधीस्थळाचा शोध व ज्ञानेश्वरांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला. तसेच त्यांचा मूळ गाभारा बांधून काढला. ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरात नित्यपूजेची स्थापना लावून आळंदी समाधी सोहळ्याची कार्तिकी यात्रा पुन्हा सुरू केली. कवी मुक्तेश्वर हे नाथांचे मुलीकडून नातू आहेत असा संदर्भ सापडतो. संत परंपरेतील पुढील संत आहेत संत तुकाराम महाराज. यांचे संपूर्ण नाव तुकाराम बोल्होबा आंबिले किंवा मोरे. जन्म 21 जानेवारी 1608, माघ शुद्ध पंचमी, देहू, पुणे येथे झालेला आहे. गुरु केशव चैतन्य, बाबाजी चैतन्य महाराज. साहित्य तुकारामाची गाथा, 5000वर अभंग आहेत या गाथेमध्ये. आणि निर्वाण झालं होतं यांचं निधन 19 मार्च 1650, फाल्गुन वैद्य. यांचे अभंग आहेत: जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षीही सुस्वरे आळविती, महापुरे झाडे जाती तेथे लवाळे वाचती. अशा प्रकारचे अभंग यांचे आहेत. लहानपण देगा देवा मुंगी साखरे चरावा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवून या. संत तुकाराम महाराजांवर लिहिलेली पुस्तके सुद्धा उपलब्ध आहेत. तुकाराम दर्शन, तुका म्हणे, प्रसादाची वाणी अर्थात तुका म्हणे, डॉक्टर सदानंद मोरे 2 आहे. आनंदाची डोही आनंद तरंग ही कादंबरी मृणालिनी जोशी यांनी लिहिलेली आहे. तुका एकाषाढ एवढा, गो नी दांडेकर. तुकाराम अंतर्बाह्य संघर्षाची अनुभवरूपे मसू पाटील यांनी लिहिलेली आहे. तुकाराम गाथा भालचंद्र नेमाडे. संत सूर्य तुकाराम कादंबरी आनंद यादव यांनी लिहिलेली आहे. हे सर्व तुकाराम महाराजांवर लिहिलेली पुस्तके आहेत.
संत परंपरेतील पुढील संत आहेत संत नामदेव महाराज. यांचे पूर्ण नाव नामदेव दामाजी रेळेकर. जन्म 26 ऑक्टोबर 1770 1270 हिंगोलीमधील नरसी या गावी झालेला आहे. संप्रदाय नाथ संप्रदाय, वारकरी वैष्णव संप्रदाय. गुरु विसोबा खेचर, शिष्य चोखामेळा आणि यांची समाधी आहे पंढरपूर. 3 जुलै 1350ला यांनी समाधी घेतलेली आहे. यांचं साहित्य आहे शब्दकीर्तन, अभंगगाथा, अभंग भक्ती कविता. ते मराठी भाषांमधील सर्वाधिक जुन्या काळातील कवींपैकी एक होते. त्यांनी वज्र भाषांमधील काव्य रचली. शिखांच्या गुरु ग्रंथ साहिबमधले चित्रकार, आत्मचित्रकार आणि कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत पोहोचवले. पंजाबमधील शब्दकीर्तन व महाराष्ट्रातील वारकरी कीर्तन यात विलक्षण साम्य आहे. घुमान पंजाब येथे शीख बांधवांनी त्यांचे मंदिर बांधलेले आहे. बहोदरदास, लडिष्णू स्वामी, केशव कालाधारी हे त्यांचे पंजाबी शिष्य आहेत. राजस्थानमधील शीख बांधवांनी नामदेवांची मंदिरे उभारलेली आहेत. पुढे संत रामदास महाराजांविषयी माहिती घेऊयात. यांचे संपूर्ण नाव नारायण सूर्याजी पंत ठोसर. जन्म 24 मार्च 1608, जाम, जालना या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. वचन जय जय रघुवीर समर्थ. संप्रदाय समर्थ संप्रदाय. यांचे गुरु होते प्रभू श्रीरामचंद्र आणि निर्वाण 13 जानेवारी 1681, सज्जनगड, जिल्हा सातारा येथे यांचं झालेलं आहे. यांचे अभंग आहेत. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाजती. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या. रामदास स्वामींची मराठीतील चरित्रे आणि त्यांच्याशी संबंधित इतर ग्रंथ आहेत. आनंदवन भुवनी कादंबरी शुभांगी बडबडे यांनी लिहिलेली आहे. मनाच्या श्लोकांतून मनशांती सुनील चिंचोलकर. मला दासबोधीच लोभेल बोध सुनील चिंचोलकर. रामदास वाङ्मय आणि कार्य न. र. फाटक. ऐसी हे समर्थ पदवी अशोक प्रभाकर कामत. समर्थ रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज कौस्तुभ सतीश कस्तुरे.
आता पाहूयात संत तुकडोजी महाराज यांचं पूर्ण पूर्ण नाव होतं माणिक बंडोजी इंगळे. जन्म 30 एप्रिल 1909, यावली, जिल्हा अमरावती. गुरु अडकोजी महाराज, भाषा मराठी आणि हिंदी. यांचं निर्वाण 11 ऑक्टोबर 1968, मोझरी, जिल्हा अमरावती या ठिकाणी झालं. यांची साहित्य रचना ग्रामगीता, अनुभवसागर भजनावली, सेवा स्वधर्म, राष्ट्रीय भजनावली, लहरकी बरखा हिंदीमध्ये आहे. महत्त्वाची रचना आहे या झोपडीत माझ्या राजास जी महाली, सौख्य कधी मिळाली ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या, अशी यांची एक महत्त्वाची रचना आहे. यांचं आणखी कार्य पाहून घेऊया. अंधश्रद्धा निर्मूलन व जातीभेदाच्या निर्मूलनासाठी त्यांनी भजनांचा आणि कीर्तनांचा प्रभावीपणे वापर केला. आत्मसंयमाने विचार आणि ग्रामगीता व काव्यातून मांडले. त्यांनी मराठी व हिंदी भाषांमध्ये काव्यरचना केली आहे. इसवी सन 1935 मध्ये मोझरी येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली. खंजिरी भवन हा प्रकार त्यांच्या प्रबोधनाचे वैशिष्ट्य आहे. राष्ट्रपती भवनात झालेले त्यांचे खंजिरी भजन ऐकून राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत म्हणून संबोधले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारांच्या प्रसिद्धीचे काम अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाद्वारे केले जाते. यांचे साहित्य आसमानी सुलतानी, आत्माराम, आनंद वनभुवनी, एकविरा समाधी अर्थात जुना दासबोध, करुणाष्टके, छत्रपती शिवाजी महाराजांना लिहिलेले पत्र, समर्थकृत देवी स्तोत्रे. मनाचे श्लोक. मनाचे श्लोक एकूण 205 आहेत. मारुती स्तोत्र, मुसलमानी अष्टक, रामदास स्वामींचे अभंग, राममंत्राचे श्लोक, सवाई, सोविल सुख, सुखकर्ता दुःखहर्ता, लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, सत्राने उडाणे हुंकार वदनी यांसारखे सुमारे 61 आरत्या. नरसिंह पंचक हे काव्य लाटानुप्रासाचे उत्तम उदाहरण आहे. आता पाहूया संत गाडगे महाराज यांच्याबद्दल माहिती. यांचे संपूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर. जन्म 23 फेब्रुवारी 1876, शेंडगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. टोपण नाव गाडगे बाबा असं आहे. मृत्यू 20 डिसेंबर 1956 रोजी वेडी नदीच्या काठावर वलगाव, अमरावती. गाडगेनगर अमरावती येथे स्मारक आहे यांचं.
पुरस्कार. गाडगे महाराजांच्या नावाने महाराष्ट्रातील काही स्वच्छ गावांच्या ग्रामपंचायतींना गाडगे बाबा ग्राम स्वच्छता पुरस्कार दिला जात असे. अभियान संत गाडगे महाराज ग्राम स्वच्छता अभियान म्हणून ओळखले जाते. ओवी गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला अशी यांची ओवी त्यांच्या तोंडात नेहमी राहत असे. आता पाहूया महानुभाव पंथाबद्दल काही माहिती. श्री चक्रधर स्वामी महानुभाव पंथाचे संस्थापक होते. आद्य ग्रंथ लीळाचरित्र माहिमभट यांनी 1278 मराठीत पहिला ग्रंथ चरित्र लिहिलेला आहे. 2. श्री गोविंद प्रभू चरित्र, ऋषी कपूर लीला आणि वृद्धिपूर चरित्र माईंभट यांनी 1288मध्ये. दृष्टांत पाठ केशीराज भास 1280, सिद्धांत सूत्रपाठ केशीराज भास 1290, पूजा वसर बाई देवदास 1298. पद्यग्रंथ रुक्मिणी स्वयंवर नरेंद्र 1293मध्ये लिहिला. शिशुपाल वध भास्करभट बोरीकर 1312मध्ये लिहिला. उद्धव गीता भास्करभट बोरीकर यांनीच 1313मध्ये लिहिला. त्यानंतर वचाहरण यांनी दामोदर पंडित यांनी 1316मध्ये लिहिला. सह्याद्री महात्म्य रावळोबास यांनी 1356मध्ये लिहिला. वृद्धिपुरवर्णन नारो बळाहिये यांनी 1418मध्ये लिहिलेलं आहे. ज्ञानप्रबोध पंडित विश्वनाथ बाळापूरकर यांनी 1418मध्ये लिहिला आणि महादंबा धवळे यांनी 1286मध्ये लिहिला आहे. महादाईसा उर्फ महादंबा जन्म इसवी सन 1238 ते इसवी सन 1308 उर्फ रुपाईसा ही मराठी भाषेतील पहिली स्त्री कवयित्री आहे. वर दिलेल्या सूचीतील पहिल्या 7 ग्रंथांना महानुभाव पंथांमध्ये खास मानाचे स्थान असून ते सामूहिकपणे साती ग्रंथ या नावाने ओळखले जातात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला जर खरंच उपयोगी पडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.